दिवाळीच्या फराळातली ही चविष्ट अशी कुरकुरीत खुसखुशीत होणारी ही चकली कशी बनवायची आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. बघा, याप्रमाणे कमी तेलकट आणि खुसखुशीत अशी होणारी ही चकली आपण कशी बनवायची ते पाहूया. टिप्ससहित सांगणार आहे, त्याची भाजणी कशी बनवायची तेही मी सांगणार आहे. तर याप्रमाणे तुम्ही चकली करा, तुमची ही चकली नक्कीच याप्रमाणे तयार होतील. काही पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरीही तुम्हाला चकली ही व्यवस्थितच होईल. तर माप मेजरमेंट तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे साहित्य त्याचं बरोबर घ्या, तुमच्याही चकल्या तशाच होतील. तर मी चार कप तांदूळ घेतले. तांदूळ आपल्याला जुने तांदूळ घ्यायचे आहेत, बासमती, कोलम कुठलेही घ्या, पण चार कप कोणतंही बाऊल एक ठरवा आणि त्यानुसार तुम्ही मापाने आपण सा सर्व साहित्य घेणार आहोत. तर चार बाऊल मी तांदूळ घेतले, जुने तांदूळ. दीड बाऊल मी चणा डाळ घेतली आहे, पाऊण बाऊल मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी बाऊल मी उडीद डाळ घेतली आहे, एक बाऊल पोहे घेतले आहेत आणि पाव बाऊल साबुदाणे घेतले आहेत आणि धणे आणि जिरं घेतले. धणे घेतले सात मोठे चम टेबलस्पून आणि दोन टेबलस्पून जिरं घेतलं आहे. याप्रमाणे आपलं सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता आपण डाळी आणि तांदूळ धुवून घेणार आहोत. तीन चार पा दा आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून नाही घेतलं तर मग तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता, पण मी धुवून घेतलं. याप्रमाणे आपण सर्व डाळी आणि मूग डाळ आणि उडीद डाळ मी एकत्र केली आहे आणि ती धुवून घेणार आहे. चणा डाळ आणि तांदूळ याप्रमाणे आपण सर्व धुवून घेऊया. डाळी आणि तांदूळ याप्रमाणे धुवून घेतले, निथळत ठेवले दहा पंधरा मिनटं आणि त्याच्यानंतर मी कापडावरती सुकत घालणार आहे. आपल्याला पंख्यावरच सुकवायचे, उन्हात सुकवायचे नाहीत. तीन चार तासामध्ये डाळी आणि तांदूळ सुकून तयार होतील. दमट असे तयार झाले झाल्यानंतर आपण त्याला दळणाला टाकायचं आहे. त्याआधी आपण भाजून घेणार आहोत. असे व्यवस्थित आपण पसरून तीन चार तास पंख्याखाली सुकून घेणार आहोत. याप्रमाणे तीन चार तासातच आपले तांदूळ आणि डाळी सुकून सुकले जातील आणि त्यानंतर आपण ते भाजून काढणार आहोत. तर भाजण्याची प्रक्रिया मी तुम्हाला सांगते, त्याप्रमाणेच भाजा. जास्त काळपट करायचे नाहीत तांदूळ, फुलेपर्यंत तांदूळ आपल्याला भाजायचे आणि डाळीसुद्धा आपल्याला स्लो गॅसवर, मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून काढायचे आहे. याप्रमाणे दमटपणा त्या तांदळाला आणि डा डाळीला आहे, म्हणजे ओलसरपणा नाही आहे पण दमटपणा आहे. याप्रमाणे आपली डाळ आणि तांदूळ सुकलेले आहेत. आता आपण भाजून घेऊया. मी तांदूळ भाजून घेणार आहे. सगळे तांदूळ मी त्या कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्याला पाच सहा मिनटं लागतील. मीडियम गॅसवरती तांदूळ फुलेपर्यंत, हलके होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे.
भा ओळ ओळख त्याची अशी आहे की तांदळाची की जर चावून खाल तुम्ही थोडेसे तांदूळ तर कडक असा आवाज येईल, म्हणजे कड कुरकुरीत असे तांदूळ लागतील आणि असे फुललेले आपल्याला सफेद फुललेले दिसतात. त्याप्रमाणे आपण भाजून घ्यायचे. पाच सहा मिनटात भाजून झालेत. आता डाळ मी घेतली आहे. डाळ मी चण्याची डाळ भाजून घेत आहे. चण्याची डाळ भाजायला थोडा वेळ लागतो, सात आठ मिनटं लागतील. मीडियम गॅसवरती आपण चण्याची डाळ व्यवस्थित परतून घ्यायची. काळपट करायची नाही, पण लालसर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि मूग आणि उडीद डाळ आपण एकत्र केली होती ती आपण भाजून घेत आहोत. याप्रमाणे आपण मीडियम गॅसवरतीच भाजून घेणार आहोत. डाळ पण चांगली तांबूस रंगावरती भाजून घ्यायची. पाच सहा मिनटं लागतील डाळ भाजायला. मुगाची डाळ थोडी हलकी असते त्यामुळे लवकर भाजून होते. आणि साबुदाणे मी एक एखाद मिनटं असं परतून घेणार आहे. स्लो गॅसवरतीच करायचं आहे. साबुदाणे परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक बाऊल पोहे घातले. साबुदाणे पाव बाऊल आहे आणि एक बाऊल पोहे घेतलेत. जाड पोहे आहेत, ते परत परतून घेणार आहे गॅसवरती. याप्रमाणे पोहे असे कुरकुरीत झाल्यावरती आपण ते थंड करायला परत बाजूला काढून ठेवूया. याप्रमाणे पोहे कुरकुरीत झालेत, दोन मिनटातच आपले भाजून झालेत. आणि धने जिरं आपण एक मिनटं परतून घेऊया. जास्त भ भाजून घ्यायचं नाही आहे, एक मिनटातच ते भाजून होईल. याप्रमाणे भाजून घेतलेलं आहे. आणि आता आपण सर्व साहित्य परातीत काढून थंड करून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे सर्व साहित्य आपण परातीत काढून थंड करून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर आपण गिरणीमध्ये घरघंटीमध्ये हे दळून काढायचं आहे. पण दळताना आपण त्यांना सांगायचं आहे गव्हाच्या पिठावर लावू नका, ज्वारीच्या पिठावर लावू नका, फक्त डाळीच्या पिठावरच हे दळून काढायचं आहे. डाळीच्याच पिठावर दळून काढा, नाहीतर आपल्या चकल्या फसू शकतात. त्याप्रमाणे आपण डाळीच्या पिठावरती बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेत आहे. थंड झाल्यावर मी घरघंटीवरती दळून आणणार आहे. बारीक दळून आणणार आहे आणि डाळीच्या पी डाळीवरतीच मी हे दळून काढणार आहे. याप्रमाणे दळून काढलेलं आहे.
बारीक दळून आणलेलं आहे बघा याप्रमाणे. आता आपण त्याच्यातलंच पीठ वापरणार आहोत चकलीसाठी. आता हे पीठ तयार झालेलं आहे भाजणीचं. असं प्रीमिक्स विक तुम्ही विकूही शकता बनवून, जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर. आता त्या पिठाची भाजणी आपल्याला करून घ्यायची आहे, पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तीळ घेतलं आहे, ओवा घेतला आहे, हिंग घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, अमूल बटर घेतलं आहे. हे आता आपण टाकणार आहोत. तर त्या त्याआधी आपण एका कढईमध्ये पाणी घालून घेणार आहोत. ज्या मापाने आपण पीठ घेणार आहोत त्याच मापाने मी दोन कप पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक टेबलस्पून तीळ घातलं आहे, एक टेबलस्पून मी ओवा घेतला आहे, तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, हाताने चोळून घेतलेला आहे. आणि त्यामध्येच हिंग टाकली आहे एक टीस्पून.
आणि हिंग टाकल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मी दीड चमचे घातले. आणि लाल तिखट आपल्याला कमी तिखट पाहिजे असेल तर मी चार चमचे टाकले, जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर पाच चम चमचे टाकू शकता. दोन टीस्पून आपल्याला अमूल बटर टाकायचं आहे आणि उकळी येईपर्यंत आपल्याला चांगलं गरम करायचं आहे. याप्रमाणे चांगली उकळी आलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. चांगला उकळी आल्यानंतरच आपल्याला पीठ घालायचं आहे, त्याआधी पीठ घालू नका. थंड पाण्यावर म्हणजे कोमट पा गरम पाण्यामध्ये घालायचं नाही आहे, चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये दाबून असं आपण त्याच्यामध्ये तीन कप भाजणीचं पीठ घालणार आहोत. दोन कप पाणी घातलं आहे तर तीन कप आपल्याला भाजणीचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता थंड झाल्यानंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया गरम पाण्यामध्ये आणि त्याला पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा, याप्रमाणे मिक्स झालेलं आहे. आता त्याला आपण पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहोत. म्हणजे आपण पीठ कोमट असताना मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे झाकून ठेवलेलं आहे. आता पंधरा मिनटानंतर मी पीठ मळून घेत आहे. पिठामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं नाही आहे, दोन कप पाणी बास होतं, पण थोडंसं सुकं वाटतं आहे म्हणून मी दोन तीन चमचे फक्त थंड पाणी घेतलं आहे. बघा, थोडंसं पाणी घेतलं आहे आणि पीठ व्यवस्थित मऊसर होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. जेव्हा जेव्हा आपण चकलीच्या साच्यामध्ये पीठ गोळा करून टाकतो त्या त्यावेळेला पीठ आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे. थोडं पाणी लावायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे, कारण पीठ असं ठेवल्यानंतर थोडंसं ड्राय होतं, सुकतं पीठ, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. एखाद चमचा प्रत्येक गोळ्याला पाणी घालून मी मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे मी एक गोळा घेतला आहे, व्यवस्थित थोडंसं पाणी घालून त्याच्यावर मळून घेणार आहे. एक चमचा पाणी घालायचं आहे. जास्त पाणी पातळ करू नका पीठ, घट्टसरच आपल्याला पाहिजे, नाहीतर पातळ पीठ झालं तर तेल जास्त शोषून घेतं चकली, त्यामुळे जास्त पातळ पीठ करायचं नाही आहे, पण चकल्या व्यवस्थित पडतील असं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. चकलीच्या साच्या साच्याला मी तेल लावून घेतलं आहे. साच्याला तेल लावल्यानंतर आपण एक पिठाचा गोळा तयार करून लांबट घ्यायचा आहे आणि तो त्या साच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. याप्रमाणे गच्च असं साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. असा मऊसर गोळा तयार झाला पाहिजे. गच्च भरून घ्या म्हणजे चकली व्यव अर्ध्यावर तुटणार नाही. याप्रमाणे साच्याला तेल लावून मी गच्च भरून घेतलं आहे आणि चकलीच्या साच्यावरून मधून आपण आता चकल्या पाडत आहोत. बघा, तीन फेरे काढून मी चकल्या अशा करून घेणार आहे. याप्रमाणे चकल्या करून घ्या. व्यवस्थित चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. याप्रमाणे चकल्या करायच्या आहेत.
अशा आपण तीन चार चकल्या करून झाल्यानंतर आता ते फ्राय करणार आहोत. तर मी कढईमध्ये आता तेल ठेवणार आहे. अशा चकल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. चार पाच चकल्या मी अशा करून घेणार आहे. आणि आता तेल तापत ठेवलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला चकल्या सोडायच्या आहेत, पण तेल आपलं व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. चांगलं गरम तेल पाहिजे. तर मी एक छोटासा गोळा त्याच्यात टाकून चेक करत आहे. तेल आपलं तापलेलं आहे. ह्याप्रमाणे तेल तापल्यानंतर आपण जेवढ्या तेलामध्ये मावतील एवढ्या चकल्या टाकून घ्यायच्या आहेत. मी दोनच चकल्या टाकल्या, जास्त टाकू नका. याप्रमाणे एक मिनिटांनी आपल्याला परतून करायचे काढायचे. जा लगेच आपण पर पलटी मारायचे नाही आहेत, एक मिनिटांनी पलटून काढायचे आहेत, नाहीतर चकल्या तुटू शकतात. याप्रमाणे अलटून पलटून आपण तीन चार मिनिटांनी आपली चकली तयार होईल. बुडबुडे कमी झाले म्हणजे समजायचं की आपली चकली तयार झाली आहे. याचप्रमाणे आपण सगळ्या चकल्या तयार करणार आहोत. अशा लालसर रंगावरती आपण सगळ्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. एक बॅच तळायला आपल्याला चार पाच मिनटं लागतील. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या चकल्या तळून काढायच्या आहेत. याप्रमाणे आपल्या सगळ्या चकल्या तयार झाल्या आहेत. मीडियम गॅसवरतीच तळून काढा, म्हणजे तुमच्याही चकल्या अशा कुरकुरीत खुसखुशीत होतील. बघा, याप्रमाणे तुम्ही करून बघा. या दिवाळीला नक्कीच ट्राय करा. ह्या खुसखुशीत चकल्या कशा वाटल्या तुम्हाला? जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.